पेनाने करताय का?
पेनाच्या झाकणाने.
वा वा वा.
Design design.
काजलने केलं इथे स्वस्तिक. आली नवरी नटाली.
<laughs>
फिल्टर लावू का? एकदम नाही नाही, सुंदर आहे. 3 बॉक्स नंबर 2 आणि बॉक्स नंबर 1. सो चला, वाटते की नाही आता लग्न घर? डिडिन डिडिन. तिकडे दाखवूया का? आता आम्ही खोके पॅक करतोय. कोण देण्या घेण्याचे आहेर जे आहे. तुम्ही तर अगदी महत्वाचा.
थांबा, मला बोलल्या. एवढीशी होती, लहान होती तेव्हापासून काकू.
चिनू एवढी.
Hi guys, I am Rachita Kulkarni. Welcome back to my channel. So guys, आता आहे ना लग्नाची तयारी चालू झालेली आहे. कालपर्यंत मी तुम्हाला दाखवलेलं होतं की आमच्या सगळ्या बहिणी, काकू, काका वगैरे सगळेजण आलेले होते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये स्पेशल दाखवणार आहे. आज मस्त ना करंजी वगैरे केलेली होती आणि ते ओलं रुखवंत म्हणजे कसं रुखवंतात ठेवायचं जो सामान असतो तो तो केलेला होता. मग आम्ही खूप मस्ती मजा चाललेली आमच्या घरामध्ये आणि डान्सची प्रॅक्टिस चाललेली होती. व्हिडिओमध्ये कळेलच तुम्हाला. So stay tune.
बघा.
मस्त करंजा, मोदक. आणि हे कसं काय केलंय? गोळे ठेवले का त्याचे छोटे छोटे गोळे?
बघ किती छान केलंय.
अरे वा, पेनाने करताय का?
पेनाच्या झाकणाने.
वा वा वा.
Design design.
काजलने केलं इथे स्वस्तिक. गुड.
बस, मस्त. हळूहळू कर, घाई नको करू.
नाही, अगदी हळू आणि दुरूनच करणार आहे मी.
घाई करू नको.
नाही नाही.
झोपला का?
कणी झोपली.
बरं झालं रे देवा.
नाही, चांगलं झालं तुझं. हळूहळू.
मम्मी थकली का? अभी तो पार्टी सुरू हुई है. हे बघा, इथला यांचा गोंधळ बघा. तुमचा हसण्याचा आवाज पडतो तर म्हटलं खालचा आमचा गोंधळ बघून घ्या. मी म्हणते हो, दुसरं कोणी नाही म्हणत. नाही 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 नाही, काशा काका मोबाईल बघता अजून.
पंढरपूर गेले का ते?
नाही नाही, हो बघ का बाबा झोपले, मोबाईल पाहता अजून. मोबाईल
प्रज्ञाचं?
इस्त्री करते.
हो, जवळ जवळ.
झाली सगळ्या साड्या तुझ्या पाची?
चारच केल्या, चार चारच करायच्या होत्या.
एक कोणती नाही मग?
नाही, चारच करायच्या होत्या.
अहो, इथून जेव्हा ती हॉलमध्ये जेव्हा पहिल्यांदा
ग्रहयज्ञ सीमंती पाहिजे होती, घरयज्ञ पाहिजे होती, सीमंती पाहिजे होती आणि तिथे दोन पाहिजे होत्या.
एक साडी पार्लरवाली नेसून देणार आहे ना, मग तिला आपण ज्या नेसणार आहे.
काजलची साडी आहे. माझा आहे ना त्याच्यावरती मॅचिंग व्यवस्थित आहे. खूप पाच केल्या मी.
हिरव्या कलर.
बरोबर सांगताय तुम्ही. लक्ष्मीपूजनची पण करून घेतली.
सगळं हिरवं ब्लाऊज.
हो हो, त्यांच्याकडे सत्यनारायणला नेसणार आहे ना ती, ती पण करून घेतली. हो हो, म्हणजे मला पटकन नेसता येईल तिथे, कारण मला जास्त साडी नेसता नाही येत ना.
चांगलं.
ही पटकन नेसता येईल अशा पद्धतीने.
म्हणजे आहे.
आणि रिसेप्शनला तर लाच आहे.
हा, लेंगा आहे.
लेहंगा आहे ना.
का काकू तुम्ही झोपलेले उठले का बरं? मग झोपलेले उठले का बरं?
त्यांचे फोटो घेतले का नाही तू?
काकूचे ना मग अनारसे करताना व्हिडिओ घेतलाय ना.
एक गोल गोल कशाने केलेले आहेत? पेनाने.
काय सांगायचं पेनाने?
पण छान दिसतंय ते, आकार किती सुंदर आणि एक सारखा आलेला त्याच्यामुळे.
खातात की नाही मग घरी गेल्यावर?
मग खायचं नाही तर काय? त्याच्यामध्ये खोबरं साखर असतं भरली, फक्त आकार वेगवेगळे आहे.
तो खायचा कलर आहे हा रंग खायचा आहे.
नाही,
चालते चालते.
खपतात की नाही?
रंग खायचे ना.
चल बरं थोडीशी मम्मी.
खपतील की नाही?
दाखव.
मग खपतात.
खातं सगळे खातात. हे बघा.
गोड.
गोड का? थोडंफार आवडतं ना. केक वगैरे आयटम नाही आवडत, पण गोड खातो ना, सगळं खातो.
गोड केकचा विषय नाही आहे.
करंजा संजरा.
खाता खात.
तुझे माझे नाही मला.
या बाई, दोन स्वस्तिक करंजा आणि तू गेले ना, गुड. आणि हे बाई, हे छान मस्त आकाराचे करंजा आणि मोदक. Very good.
स्वस्तिक तुझ्या बहिणीने केलं.
दोन टिकल्या कमी पडल्या.
अरे राम. आहे ना ग?
आहे आहे, टिकले आहे, टिकले आहे, घेऊन घ्या. शंभू राणी शांत झोपली असल्यामुळे होतंय बरं काय, त्याला क्रेडिट द्या जरा काहीतरी.
हो. कुठे लागला नाही?
पडला.
लागलं नाही डोक्याचं वरच्या.
I, I, I. थांबा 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 थांबा. हा, चला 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 चला. वन आली नवरी नटाली. ए पोरींना, हे बघा बघा बायकांना. चला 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 चला. या, या. अरे बाप रे बाप. अरे छान दिसत होती तू. काय
दाखवून आणलं तिथं?
घाबरत होती ती बाहेर यायला.
चला, हे पहा, किचन ओटा चांगला राहू द्या म्हणजे झालं. डिडिन डिडिन.
तिकडे दाखवूया का? नाही तर बाहेर. आता हे बघा, थांब एक मिनिट, थांब एक मिनिट.
आता मोठी काकू आहे.
लहान पोरी करणारच आहे, मोठ्या बायकांना तयार करायचे ही प्रॅक्टिस आहे.
चला चला.
थांबा, मला बोलल्या. एवढीशी होती, लहान होती तेव्हापासून काकू
चिनू एवढी, चिनू एवढी, चिनू एवढे असतानाची या वरी बरोबर ती फुगडी.
जाऊ दे, आपल्याला काय करायचं?
तिकडे घ्या ना जरा मोकळ्या मैदानात का गा?
चला, ते प्रेक्षक बसलेत ना आपले, हे बा प्रेक्षक वर्ग बसलाय. चला चला.
माणसाने काय पाहिजे तिने काय गर्दी करू?
माणसाने काय पाहिजे?
काय काय?
म्हणून गर्दी इथे. मधुबाला नाचायच्या त्या नाना लागवायचे.
बाहेर करायचं आपल्याला वरती.
माणसं म्हणतील आम्ही
नाही नाही, बघतील ना सगळे माणसं. सो आता आम्ही सगळ्यांना लहान मुलांना काय द्यायचं त्याचा विचार करतो आणि सगळे जणांचं बघा आपली आपली तयारी चालू आहे. जो तो आपली आपली कामं करतो. घड्याळात वाजला 1 आणि हे राजे बघा, हे आम्ही खोके आणलेत की काही आहेराचा सामान किंवा आहेर काय द्यायचं आहे, त्यानंतर सामानमध्ये काय काय नेणार आहे, कसं नेणार आहे त्यासाठी. आणि हे राजे टीव्ही लावला, शेवटी तो बंद केला मोबाईल, तर बघ कुठे घुसतो बघा. ए उंदीर मामा, उंदीर मामा, काय हिरो तो लक्ष सुद्धा देत नाही माझ्याकडे छोट्या.
नाही नाही, कागदावर लिहायचं ना, तसं नावं लिहिले.
आता आम्ही खोके पॅक करतोय. कोण देण्या घेण्याचे आहेर जे आहे देण्याचे सगळ्यांचे लिहिले गेले आणि व्यवस्थित खोके असे पॅक करून ठेवले. आणि त्याच्यावर आम्ही असे दाखवा बरं चिठ्ठी, हे बा चिठ्ठीवरती असे नावं पण टाकून घेतले, कुठल्या खोक्यामध्ये कोणाचं आहे देण्याचं सगळ्या प्रत्येका खोक्यावरती. आणि मोठं ठळक अक्षरात इथे लिहावं लागेल खोका 1 2 3, म्हणजे अशी लावले की लगेच कळून जाईल की कुठल्या खोक्यात कोणाचं आहे. बॉक्स नंबर 3, बॉक्स नंबर 2 आणि बॉक्स नंबर 1. सो चला वाटते की नाही आता लग्न घर झालेलं आहे, असं अशी पॅकिंग करून गेलंय. हे बा इथं प्रज्ञाताई माझ्या साड्या राहिल्या बरं, नवरीच्या साड्या आपल्या राहिल्या आहेत, करू आपण नक्की. हे बा असं आम्ही साड्या पॅक करून व्यवस्थित त्याच्यात भरून ठेवतोय. चला अजून कोण कोण आहे तिथे?
बाकी ग
बहिणींना, अहो मोठ्या बहिणी तुम्ही तर अगदी महत्वाच्या.
नवरी पण मला डाळ तिची
तिला मागे लागलं बिचारी. गो, गो, गो. तिने डान्स दाखवत होती बिचारी की डान्स कसं करणार.
कोण करत होता डान्स?
करत नव्हता, दाखवत होते की ते काय
अगं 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 आता बाई
फिल्टर लावू का एकदम?
नाही नाही, सुंदर आहे, सुंदर आहे. इथे काही फिल्टर विल्टर लागणार नाहीये.
नाही का, थोडासा वेळ फिल्टर लावला.
मला करंजा ते तळायचं राहिलंय. मी म्हटलं पोरी काय करता पाहुणे तर, आणि गादी आल्या आल्या टेस्ट घेतली पाहिजे. आपण खायची कशी टेस्ट घेतो त्याशिवाय कळतं का? गाद्या नरम आहे की नाही बघण्यासाठी आम्ही बसून पाहिलाय.
उड्या मारल्या त्याच्यावरती.
ये चिनू ये.
लागलं.
मला आठवतच नाही ते.
ए बेटा, दे माझा मोबाईल पण दे. ऐकू नको. पकड़ के तूने चलना सिखाया था ना, दहलीज ऊंची है ये पार करा दे. बाबा मैं तेरी मलिका, टुकड़ा हूँ तेरे दिल का, एक बार फिर से दहलीज पार करा दे.
ठीक आहे, एवढंच करायचं.
ग ते ताई, माझी डोली चालली. काय झालं ग बाई रेंज? थांबा.
तो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि मध्ये माझा जो आजचा ड्रेस आहे हा मस्त मेहंदीचा ड्रेस आहे. आज मेहंदी चालू आहे, तर ते व्हिडिओ हळूहळू पुढे येणारच आहे. आणि सध्या व्हिडिओ अपलोड करणं शक्य होत नाही आहे, कारण माझंच लग्न आहे, माझाच मोबाईल एंगेज होऊन राहिला, त्याच्यामुळे मला पॉसिबल होत नाही आहे. पण प्लीज बेअर करा आणि पुढे कंटिन्यू मी व्हिडिओ हळूहळू का होईना पण सगळे व्हिडिओ मी नक्कीच पोस्ट करणार आहे. सो स्टे ट्यून. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी 8 वाजेला. Thank you so much for watching.